नमस्कार, मी संजय बढेकर. गेल्या सतरा जानेवारी रोजी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन, ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये शरद बोंबे आणि संजय बढेकर आमच्यावर जे आरोप केले, जे की ते बिनबुडाचे आणि आम्ही त्यांच्याकडे कोणता उल्लेख देखील केला नव्हता, तरी त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमच्या दोघांचा नावाचा उल्लेख केला. त्यांनी आम्हाला एक आव्हान केलं होतं का शरद बोंबेंनी जर काही राखेचं फॉर्म वगैरे भरले असेल, टेंडर फॉर्म असेल, तर त्याचे आम्हाला तुमच्या पत्रकार बांधवासमोर दाखवावं. आणि त्याचप्रमाणे मी अर्ज दिला होता, पत्र दिलं होतं राखेच्या खरेदी संदर्भात. तर मी कारखान्याचा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना एक सभासद आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखाना ही शेतकऱ्यांच्या भागभांडवलावर उभी राहिलेली संस्था आहे, सभासद संस्था. आणि त्या संस्थेचा सभासद या नात्याने संस्थेमध्ये काही चुकीचं होत असेल, हितासंदर्भित चर्चा करण्याची किंवा विचार करण्याची माझी क्षमता देखील आहे. या अनुषंगाने मी राखेची मागणी केली का जी मला साडेचार हजार रुपये गाडीने मी बेचाळीसशे रुपयांनी अर्ज दिला होता. पण आज देखील मी तुमच्या समोर सांगतो, मी साडेचार हजार रुपये प्रति गाडीने राख खरेदी करण्यास इच्छुक आहे. परंतु त्या संदर्भात ज्यावेळेस मी अर्ज दिला त्या टायमाला कार्यकारी संचालक ढगे यांनी तो अर्ज मला इन्व्हर्ट करून घेण्यास नकार दिला. ऑलरेडी नंतर त्याच्यानंतर मी बंद पाकिट टाकून इन्व्हर्टला दिला, तो त्यांच्यापर्यंत पोहोचला. ढगे साहेबांना माझी एक विनंती राहील की तुम्ही कार्यकारी संचालक आहात, सभासदांना तुम्ही वेठीस धरायचं काम करायचं नाही. जे काही सभासदांचे अर्ज असतील ते काय असतील तुम्ही काय याच्या संचालक मंडळामध्ये मांडलं पाहिजे, संचालक मंडळ त्यानुसार त्यांना उत्तरं देतील. दुसरी गोष्ट, आतापर्यंत संजय बडेकरने टेंडर फॉर्म भरला का नाही किंवा त्यांनी का घेतला नाही, त्यांना का थांबवलं गेलं, हा माझा त्याचा मुद्दा नाही. ज्या ठिकाणी संस्थेचं हित आहे, संचालक मंडळ हे त्या संस्थेचे विश्वस्त असतं. इथून मागे देखील ज्या ठिकाणी संस्थेचे हित आहे त्या टायमाला टेंडरचे फॉर्म बदलले गेले आहेत. या वर्षी देखील तुम्ही गव्हाणीचा ठेकेदार का बदलला? नसल बदलला तुम्ही दाखवून द्या ना. त्या ठिकाणी संस्थेचं कामकाज व्यवस्थित झालं नसतं त्या पॉईंटला, म्हणून तुम्ही संस्थेच्या हितासाठी जर गव्हाणी ठेकेदार बदलताय, बग्याचा ठेकेदार बदलताय, तर आम्ही राखेचा ठेकेदार बदला ही बिलकुलही मागणी केली नाही. आम्ही फक्त साडेचार हजार रुपये, बेचाळीसशे साडेचार हजार रुपये प्रति गाडीने मी राख सभासद नात्याने खरेदी इच्छुक आहे आणि तो माझा अधिकार आहे. यात माझं काय चुकलं? याचं उत्तर बाळासाहेब बेंडेंनी द्यावं आपल्याला.
तुम्ही टेंडरच भरलं नव्हतं असा आरोप केला.
हा, नमस्कार. मी टेंडर भरलं नाही असं बाळासाहेब बेंडे म्हणले, तर मी त्या टेंडर भरलेलं आहे. टेंडर माझ्याकडे त्याच्या टेंडरच्या पावत्या आहे. मी त्यांचा फॉर्म घेतला होता ज- चार नऊ दोन हजार चोवीसला, ही त्याची पावती. सकाळी च्या त्यांच्याकडून फॉर्म घेतला होता. त्याच्यानंतर त्या फॉर्म भरताना टेंडरची फी दोन हजार रुपये भरल्याची ही माझ्याकडे पावती आणि मी बंद पाकिटामध्ये त्यांच्या त्यांना टेंडर दिलेलं आहे. त्यांच्या माणसाकडे तिथं टेंडर पोच केलेलं आहे. टेंडर मी छत्तीसशे रुपये गाडीनं भरलेलं आहे. हे टेंडर त्यांनी शोधावा कुठं गेले. टेंडर मी त्यांच्याकडे पोच केलं. हे माझे दोन प्रूफ माझ्याकडे आहे. हे प्रूफ मी कधी पण दाखवायला नाही, आता तुम्हाला दाखवतोय. हे प्रूफ आहे, आ- हे तुम्हाला कधी पण पाहू शकता. आणि त्यांना हे हे झालं आणि ते बोलले की गेल्या वेळेस निकमनी सांगितलं म्हणून गेल्या वर्षी शरद बोंबेंना राखाचं टेंडर दिलं.
तर त्यांनी ना एक दाखवा का जर शरद बोंबेला राखाचं टेंडर दिलं असेल तर त्यांनी माझ्या नावाची ऑर्डर दाखवा आणि ती ऑर्डर दाखवा. आणि नाही माझं पण त्यांना एक चॅलेंज आहे, त्यांनी मला चॅलेंज केले. माये आता बाळासाहेब बेंडे यांना चॅलेंज करायला मी इतका मोठा नाही, तरी पण माझं चॅलेंज आहे, कारण त्यांनी मला चॅलेंज केले म्हणून. त्यांनी काय सांगितलं का शरद बोंबे यांनी राखाचा राखाचा त्रास झाला, इकडं तिकडं टाकली, उचलली नाही म्हणून लोकांना त्रास झाला. तर माझं चॅलेंज आहे त्यांना, माझ्या नावाची एक ऑर्डर काढून दाखवा, आयुष्यभर तुमच्या कारखान्यावर बिना पगारी सालाने राहील, माझ्या स्वतःच्या खर्चाने घरचं जेवण मागून घेईन आणि कारखान्याच्या गेटवर राहून तुमची साफसफाई करेन, एवढं माझं त्यांना चॅलेंज आहे.
नक्की ते राखीचा प्रकार काय, आता किती रुपये राख दे- दिली जाते आणि आता मार्केटला त्याची किंमत काय आहे?
आत्ता मार्केटला त्या गाडीची किंमत साधारण आहे ना दहा अकरा हजार रुपये गाडीची होतात एका गाडीची. तर मी टेंडर भरलं होतं छत्तीसशे रुपयांनी. इथून मागचा काळ असा होता का ज्या वेळेस राखला दिवसाला बेचाळीस रुपये कारखाना खर्च करत होता काढायला, साफसफाई करायला. तर पाठीतून इथून मागच्या वेळेस का ही साफसफाई पण त्याच्यातच होती. आता काय टेंडर दिलंच नाही त्यांनी, कोणतंही टेंडर माझ्या नावाची ऑर्डर काढून दाखवायची, मी त्यांच्याकडे ना सालाने राहायला तयार आहे, हे माझं त्यांना चॅलेंज. आणि जर वळसे पाटलांनी याच्यात लक्ष घातलं नाही तर मी येत्या चार पाच दिवसात मी कारखान्याच्या गेटवर जाऊन बसणार. जवळ बाळासाहेब बेंडे माफी मागत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. मग माझा आहे ना संतोष देशमुख झाला तरी चालेल. मला आताच धमक्या येतात इकडून तिकडून का त्यांच्या नादी नको लागू, ते हे करतील ते करतील, पण मी ना मी तयार आहे. माझा संतोष देशमुख झाला तरी चालेल, पण मी बाळासाहेब बेंडे जवळ माझी माफी मागत नाही तवर मी हटणार नाही. आजच कारखान्याला आहे ना पुरस्कार मिळालाय, एवढा देशात एक नंबरचा कारखाना आहे. कारखान्याचा चेअरमन जर असे आरोप चुकीचे आरोप करत असेल तर याला काय खरं नाही. त्याच्यासाठी त्याच्या वळसे पाटलांनी याच्यात लक्ष घालावं.
तुम्ही बेचाळीसशे रुपयांनी अं, राख घ्यायला तयार आहे, ते आता जर ते म्हणताय टेंडर झालेले आहे, तुम्हाला देता येत नाही, तर मग आता तुम्ही पुढच्या वर्षी काय अर्ज करणार?
हो. याच्यामध्ये सरळ महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. संस्थेच्या हितासाठी मी पहिलंच काय सांगितलं, संचालक मंडळ हे विश्वस्त आहे. अकरा हजार सभासदांच्या याच्यावरती विश्वासाने तुम्हाला निवडून दिलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी संस्थेचे हित आहे, तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं, समजा तुम्ही पन्नास टन साखर खरेदी केली, बा पस्तीस रुपये टेंडर झालं आणि पुढच्या खरेदीदाराने बा चाळीस टनाने शंभर टक्के पैसे भरले असेल, ते तुम्हाला शंभर टक्के पेमेंट साखरच्या रेटने भेटणार. परंतु तुमचं खरेदीमधले शिल्लक राहिले ॲग्रीमेंटनुसार, परंतु रेट वाढले तर कारखाना वाढून घेतोच ना. कारण संस्थेचं आमचं म्हणणं आहे, कारखान्याच्या संचालक मंडळाने या संचालक मंडळापेक्षा तिथं काही मोजकेच लोक आहे त्यांचंच चालतं. त्यांनी संस्थे हिताचं बघितलं पाहिजे ना, काही स्वतःच्या एक दोघांचं लागे बांध असेल त्यांचा विचार करू नये.
मी सभासद आहे, सभासद यांना तरी मी मागितलेले. आणि ज्या ज्या वेळी बाळासाहेब बेंडे बोलतात, संस्कार जे संस्काराची भाषा करतात, त्या बाळासाहेब बेंडेंना हे सम- समजू नये का? संजय बढेकर कर साध्या सभासद, तुम्ही रिस्पेक्ट दिले पाहिजे. तुमच्या शेअरचं जे व्हॅल्यू आहे ते संजय बडेकर ते ना. अरे करायची भाषा संचालक मंडळ किंवा अध्यक्ष उपाध्यक्षांनी कोणी एकमेकाला करू नये. याच्यामध्ये उपाध्यक्षांचा काही विषय नाही, परंतु अध्यक्ष हे नेहमीच अरे करायच्या भाषेत करतात. आम्ही सभासद आहे, तुम्ही सभासद आहे, तुम्ही फक्त आज संचालक झाले, तिथं अध्यक्ष झालेत, पण आमच्या मतावरती झालेत ना, शेतकऱ्यांच्या याच्यावरती झाले ना. तुम्ही तुम्ही प्रत्येकाला मान सन्मान दिला पाहिजे. आणि इथं आज जर विचार केला तर वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान हे बाळासाहेब बेंडे यांच्या आडेल तट्टू धोरणामुळे होते. याची भरपाई त्यांनी करावी, नसेल तर वार्षिक सभेमध्ये आम्ही हा मुद्दा उचलून धरणार आहे, शेतकऱ्यांसमोर आणणारच आहे ना, ते जर आज याच्यामध्ये विचार करत नसेल तर.
आता जर तुम्हाला बेचाळीस रुपयांनी राख नाही भेटली, तुमचं पुढचं पाऊल काय?
हम्म आमचं काय नाही, माझ्याकडे याची मी मी मागणी केलेला अर्ज आहे. मी ज्या टायमाला सभासदांची आपली वार्षिक स- सर्वसाधारण सभा होती, सभासदांसमोर मांडणार का बा संचालक मंडळी आपण निवडून द्यायचं यांना खुर्च्या, एअर केबिन, एअर कंडिशनरच्या केबिन ह्या कोणामुळे? सभासदांच्या मतावरती आहेत ना. मग तुम्ही त्या संस्थेत हीच जोपासा. त्याच्यामध्ये हे जर झालं, आज कारखान्याचा परिसर तुम्ही चेक करा, आजूबाजूचा काय परिसरामध्ये स्वच्छता, त्या काय ते पैसे वापरा. हा, आज जर कारखान्यामध्ये राऊंड मारलं, बघितलं तुम्ही, अस्वच्छता इकडे तिकडे अस्वच्छता, याचं कारखान्याची बदनामी नाही, पण हे कोणी बघितलं पाहिजे? कारखान्याच्या चेअरमननी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आणि कारखान्याच्या चेअरमनला काय वाटतं, मला मोठं म्हणलं पाहिजे, सभासदांनी म्हणलं अहो, पण त्यासाठी तुम्ही सभासदांमध्ये त्यांच्या अडीअडचणी सोडवायला गेले पाहिजेत ना. तुम्ही गेलेत का? तुम्ही कारखान्यावर कधी येणार ह्यासाठी आम्हाला त्यांना फोन करावा लागतो. यांनी सांगायचं आम्ही मुंबईला आहे, मी गुरुवारी येणार, मी शुक्रवारी येणार. इथून मागचं समजा devdattanikam, आम्ही त्यांची बाजू घेतो, बिलकुल विषय नाही, परंतु त्यांनी सहा दिवस कारखान्यासाठी घरचा डबा बांधून दिला. त्याचबरोबर कारखान्याच्या संस्थेच्या हितासोबत आजूबाजू शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील त्या संदर्भात त्यांनी कधी पण शेतकऱ्यांना बोलून घेतले, म्हणून लोक त्यांना सन्मान देतात. तुम्हाला उगाच सन्मान कोण काय देत नाही. तुम्ही जर शेतकऱ्यांच्या जवळ जाते ना तर तुम्हाला सन्मान द्यायचा काय विषय? तुम्ही त्या टायमाला आम्हाला बोलून घेतलं, समजा मी अर्ज दिला तर मी मांडले असते ना बाजू, तुमचं काम होतं ना. टेंडर प्रक्रिया कशी झाली ह्या वर्षी आम्हाला सगळी माहिती आहे. आज आम्हाला उगाच नावं सांगायला, ह्या वर्षीची टेंडर प्रक्रिया टोटलता बोगस केली यांनी. टेंडरचे फॉर्म बघितले गेले, त्यांना ज्यांना द्यायचे त्यांना त्यांना दिले गेले, पण आमचं त्याच्याशी काही म्हणणे नाही. राख ही सभासद म्हणून मी या पद्धतीने मागितली, तो माझा अधिकार आहे.
आता तुम्ही टेंडर मुंबईंनी छत्तीसशे रुपयाचं भरलं होतं म्हणताय, मग आता टेंडर कितीच आहे अप्रूव्ह झालं?
हो, मी भरलो छत्तीसशे. आता काहीतरी अठराशे ते बावीसशे काहीतरी आहे.
त्यांनी हे शरद बोंबे बिलकुल खोटे बोलत नाही. याच्यावरती व्हाउचर क्रमांक प्रथमतः फॉर्म घेतला जातो टेंडरचा, साडेचारशे रुपये नाममात्र सभासद फी, त्याच्यामध्ये उल्लेख असतो समजा कोणता पण. मी पण त्या ठिकाणी काही वर्षे, आठ वर्षे काही टेंडरची कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये माझ्या टेंडरमध्ये संस्थेत हित होतं, मायनस रेट आले, संस्थेने दिलं, माझं काही ऑब्जेक्शन नाही ना. मग ह्या राखीच्या टेंडरमध्ये जर दोन रुपये वाढत असतील, शरद बोंबेंचं बघा डिपॉझिट भरल्या बिगर व्हाउचर क्रमांकची पावती आल्या बिगर टेंडर इनवर्डला जात नाही. मग ज्या ठिकाणी यांचा फॉर्म होता इनवर्डून यांचं इनोलॅबचं पाकिट गेलं कुठं, ते संचालक मंडळ आणि प्रशासन विभागाने शोधावं ना. नाना जे बोलले शरद बोंबेंच्या बाबतीत की जर शरद बोंबे तुम्ही त्यांना देखील सन्मानानेच बोललं पाहिजे, हा आमच्याकडे पुरावा आहे त्या बाबतीत शंभर टक्के.
मग त्यांनी तुम्हाला आव्हान दिलं होतं, आता तुमच्याकडे पुरावा आहे, मग आता पुढे काय करणार तुम्ही?
हां हां
नाही, मी तर मी ना आता एक चार पाच दिवस वाट पाहणार. चार पाच दिवसात जर काही झालं नाही तर मी स्वतः गेटवर जाऊन तिथं बसणार.
तिथे बसून राहणार. जवळ माझी ते माफी मागत नाही का बाळा बाळासाहेब बेंडे, तोपर्यंत मी उठणार नाही. मग त्यांनी माझं काही पण कळलं तरी चालेल, पण मी तिथे बसूनच राहणार.
बेचाळीसशे रुपयांनी तुम्हाला रा- राख देण्याऐवजी आयत्या ठेकेदाराकडून बेचाळीसशे रुपये वसूल केले तर तुमची काय हरकत राहणार?
काहीच हरकत नाही. आमचं म्हणणे प- प- प्रथमतः आहे का त्या ठेकेदार काय आमचा दुश्मन नाही. आम्ही त्याचं टेंडर काढून घ्या असं मी बिलकुल या अर्जात उल्लेख केलेला नाही. मी बेचाळीस रुपयांनी खरेदी, आज तुम्हाला सांगतो मी साडेचार हजार रुपये गाडीप्रमाणे घेण्यास तयार आहे. त्यांचं काढा म्हणणे नाही. ज्या ठिकाणी संस्थेचे हित आहे, सभासद नात्याने माझा देखील त्याच्यामध्ये आता मी हित कशामध्ये हे मला कळतंय ना. मी देखील कारखाना टेंडर केले, टायर गाडी टेंडर होतं तेराशे रुपयाचा चारशे रुपये आले. तुम्ही संस्थेने हित बघितलं ना, तेराशेचं बावीसशे नाही गेलं. मग ह्या ठिकाणी राखेची जी राख काही तीन चार वर्षापूर्वी फुकट जात होती, त्या राखेचं मूल्यांकन करून करून आदरणीय देवदत्त निकम साहेबांनी संस्थेला महसूल जमा करा ही सिस्टीम त्याच्यामध्ये आणली. त्यांचं काही चुकीचं केलंच नाही ना. मग तुम्ही त्याच्यामध्ये वाढ कशी होईल हे बघितलं पाहिजे ना. का केवळ देवदत्त निकम साहेबांचा ह्यो जवळचा तो जवळचा हा विचार न करता संस्थे ज्याच्यामध्ये जो ही त्यांनी पक्षपातीप्रमाणे कारखान्याच्या संचालक मंडळाने धोरण अवलंबलं पाहिजे. त्या पद्धतीने केलं तर संस्थेचा निश्चित भरभराट होईल. आणि जे आज आपल्या कारखान्याला जो ऊस विकासचा प्रा- याचा पुरस्कार भेटला त्याबद्दल मी कारखान्याचं संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी याचं सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये नामदार साहेबांनी लवकरात लवकर कारखान्याच्या कारभारामध्ये व्यवस्थित लक्ष घालावं, अन्यथा कारखाना हे संचालक अध्यक्ष वगैरे कारखान्याचं नुकसान केल्याशिवाय राहणार नाही.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.